हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पनीरची एक छानशी भाजी दाखवणार आहे. नेहमीच्या पद्धतीत जी भाजी बनवतो त्यापेक्षाही छान चवीची होते. चला तर मग करूया. मी पाव किलो पावशेर पनीर घेतले आहे आणि इथे 3 कांदे कापून घेतले आहेत. पनीरचे आपण आपल्या आवडीनुसार क्यूब करून घ्यायचे आहेत. मी थोडे मोठेच क्यूब करणार आहे. ही पनीरची भाजी चवीला अगदी छान बनते आणि नेहमीच्या चवीपेक्षा वेगळी काहीतरी. पनीरचे क्यूब कापल्यानंतर आपल्याला पॅनवर, नॉनस्टिक पॅनवर आपल्याला तुम्ही बटर टाकू शकतात. मी इथे तुपाचा वापर करणार आहे. मी गावरान तुपाचे 2 चमचे टाकणार आहे. तेलाचा देखील वापर करू शकतात, पण तुपाने छान फ्लेवर येतो. तूप टाकल्यानंतर तव्याला पूर्ण पसरून घ्यायचं आहे. पॅनला आपल्या सगळीकडे तूप सम आणि त्यावर आपण पनीरचे तुकडे दोन्ही साईडनी छान भाजून घेणार आहोत. हे तळण्यापेक्षा हे सोपे आहे. तळायला म्हटलं तर तेलात पनीरचे तुकडे होतात, व्यवस्थित पनीर देखील तळलं जात नाही. या पद्धतीने पनीर तळून बघा, छान होतात, अगदी झटपट होतात आणि कुठेही वाया जात नाही, पनीरचे तुकडे पडत नाही. तर वरून देखील आपल्याला ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पनीरच्या क्यूबला तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावून घ्यायचं आहे. बघा किती छान गोल्डन रंग आला आहे खालून पनीरच्या तुकड्यांना. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहेत पनीरचे तुकडे. दिसायला छान दिसत आहेत ना मंडळी. आता हे पनीरचे तुकडे आपल्याला गरम कोमट पाण्यात टाकायचे आहेत. बघा असे केल्यास पनीर खूप छान होते, सॉफ्ट लागते, भाजीमध्ये छान होते. ते झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. मी कांदा घेतला आहे. कांदा हा तव्यावर मी थोडा भाजून घेणार आहे. जास्तीचा कलर चेंज करायचा नाही आपल्याला कांद्याचा. बघा कांदा भाजताना मी त्यामध्ये हिरवी मिरची देखील वापरणार आहे थोडी. थोडा कांद्याचा कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये लसूण देखील टाकला आहे. लसूणचे मी 10-12 पाकळ्या टाकल्या आहेत. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. या कमी तिखटाच्या आहेत म्हणून 4-5 घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घातले तरी चालेल, पण इथे लक्षात असू द्यायचं की आपल्याला लाल तिखट देखील वापरायचं आहे. मिरची थोडी बेताची वापरा. 2 इंच अद्रकचा तुकडा घेऊन त्याची साल काढून घेऊया आपण आणि ते देखील वाटणात टाकायचं आहे आपल्याला. इथे कांदा जास्त भाजायचा नाही. कांदा काढून घेऊया आपण. तर टोमॅटो घेऊया. मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहे आणि टोमॅटो हे रफली चॉप करायचे आहेत आपल्याला, नंतरून त्याची पेस्टच करायची आहे म्हणून बारीक चॉप नका करत बसू. आता हे टोमॅटो त्याची देखील प्युरी करायची आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून. कढईत मी तेल घेतलं आहे 2 चमचे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तुपाचा देखील वापर करणार आहे. असे केल्यास तुपाचा छान फ्लेवर येतो भाजीला. तुम्ही इथे बटर देखील वापरू शकतात. टोमॅटो प्युरी देखील तयार झाली आहे बघा आपली.
तूप आणि तेल गरम झालं की आपण त्यामध्ये काही खडे मसाले वापरायचे आहेत. मी वेलची घेतली, तेजपत्ता घेतला आहे, शहाजिरे वापरले, 4-5 लवंगा, 4-5 काळ्या मिरी आणि दालचिनीचा तुकडा. मी इतके खडे मसाले वापरले आहेत. तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकतात. खडे मसाले छान वास यायला लागला तळण्याचा तर त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची आहे आपल्याला. लक्षात असू द्यायचा, इथे कांदा प्रथम टाकायचा नाही, आपल्याला टोमॅटो प्युरीच टाकायची आहे. टोमॅटो प्युरीला असं केल्यास भाजीला छान कलर येतो. टोमॅटो प्युरीला छान तेल सुटलं की मग आपण कांद्याचं वाटण टाकूया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक यांची देखील दरदरीत पेस्ट करून घेणार आहे. बघा किती छान सुरेख कलर आला आहे टोमॅटोचा. टोमॅटो छान तेल देखील सोडत आहे बघा. इकडे कांदा देखील आपला पेस्ट झाला आहे. टोमॅटोच्या प्युरीला तेल सुटले की आपण त्यामध्ये कांद्याचं मिश्रण टाकायचं आहे आणि ते देखील छान खमंग परतायचं आहे. बघा इथे लक्षात असू द्यायचा, हा मसाला आपल्याला कमी गॅसवर तळायचा आहे, भाजायचा आहे. असे केल्यास मसाल्याचे छान फ्लेवर येतात भाजीमध्ये. गॅसची फ्लेम मीडियम लोच हवी आपल्याला, मीडियम टू लो. मसाला परत छान परतला की भाजीला देखील छान चव येते. आता त्याला तेल सुटले की आपण त्यामध्ये मसाले टाकूया. मी स्वादानुसार मीठ वापरले आहे इथे. मीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा चाळून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे धने पावडर नव्हती म्हणून मी अख्खे धने मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. तुमच्याकडे धना पावडर असेल तुम्ही ते वापरू शकतात. मी भाजलेल्या धन्यांची पूड करून घेतली आहे. भाजलेल्या धन्यांची पूड टाकायची आपल्याला मसाल्यामध्ये. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट 2 चमचे. इथे मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. अगदी कमी मसाल्यात बनतो ही पनीरची भाजी. आणि अर्धा चमचा हळद, बस इतकंच वापरणार आहे मी. हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. झाकण ठेवून आपण याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. बघा किती छान परतला आहे आपला मसाला. आता मसाला परतला की आपण त्यामध्ये कसुरी मेथी देखील हातावर क्रश करून टाकूया. कसुरी मेथी नंतरून टाकू शकतात तुम्ही, पण मी मसाल्यात टाकणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला दही वापरायचं आहे या भाजीला. दहीने छान ग्रेव्ही तयार होते. मी साधारण 2 छोटे चम्मच दही वापरली आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली चमच्याने हलवायचं आहे. असे केल्यास भाजीचं टेक्स्चर छान येतं, दही फाटत नाही. दही फेटून झाली की मसाल्यामध्ये आपण मलाईचा देखील वापर करणार आहोत. ही घरगुतीच मलाई आहे, मी दुधावरची मलाई काढून घेतली आहे, ती साधारण 2 चम्मच आहे. इथे तुम्ही रेडीमेड मलाईचा देखील वापर करू शकतात, पण घरगुती साहित्यात करायचं म्हटलं तर घरगुती साहित्य वापरायला हवे. मलाई देखील मसाला छान फेटून घ्यायचे आपल्याला आणि इकडे पनीर देखील छान पाण्यातून काढून घ्यायचं आहे. बघा मसाले परतून झाले आपल्याला.
अगदी खमंग वास येतोय घरामध्ये. ही ग्रेव्ही हॉटेलसारखी बनते, रिच असते ही ग्रेव्ही खूप छान. आता आपण पनीर ज्या भांड्यात भिजवलं होतं तेच पाणी इथे वापर करायचं आहे. ते पाणी टाकून न देता त्याच पाण्याचा वापर करूया आपण ग्रेव्हीसाठी. आता पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या याच्यानुसार गरजेनुसार टाकू शकतात. आता पनीरचे तुकडे उरलेले तेही टाकून देऊ आपण भाजीमध्ये. अगदी 15 ते 20 मिनिटात आपली हॉटेलसारखी रिच पनीरची ग्रेव्ही तयार होते. हे पनीर अप्रतिम लागते टेस्टला. ही भाजी नक्की ट्राय करून बघा. येथे काही वेळेस तुम्ही 1 चमचा साखर देखील वापरू शकतात. साखरेने देखील छान होते ग्रेव्ही, पण आमच्या घरात साखरेचा फ्लेवर आवडत नाही गोड पनीरच्या भाजीमध्ये. 5 मिनिटात आपण झाकण खोलून बघूया. बघा किती छान रंग आला आहे भाजीला, चव देखील अप्रतिम होते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसंच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.